एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी सात वाजता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सोलापुरामध्ये संयुक्त सभा होणार आहे महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी ना ही सभा घेण्यात येणार आहे महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाही आणि प्रचारामुळे प्रत्येक नेते प्रत्येकच ठिकाणी उपस्थित राहतीलच असं नाही असं माहिती वजा स्पष्टीकरण उत्तम प्रकाश खंदारे यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय साहेब उद्धव साहेबांचे आणि शरद पवार साहेबांची सभा होते कशा पद्धतीने आणि सभा कुठं होती आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय राष्ट्रीय ने नेते राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार साहेब यांची संयुक्त सभा म्हणजेच या सोलापूर लोकसभेला दूध सरकार योग लाभलेला आहे कारण या दोन्ही नेत्यांचे विचार आणि सभा एकत्रित सोलापूर लोकसभेच्या मतदारापर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामुळं सभेचं नियोजन आम्ही करू पण प्रचंड ताकदीने सभा लोक सक्सेस करणार आहेत हे अशा पद्धतीचं वातावरण उद्याच्या तारखेला आपल्याला दिसत साहेब तुम्ही म्हणता शरद चंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे नेते येणार आहेत मात्र आपल्या पत्रकार परिषदेमध्ये कुठले नेते त्यांचे ने दिसत नाही कशा पद्धतीने काय त्यांना सांगितलं नाही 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 नाराजी बघा आपल्याला सांगतो लोकसभेची पहिली बैठक राष्ट्रवादीच्या त्या पूर्व मंगाळपेठमधल्या कार्यालयामध्ये आम्ही सगळ्यांनी शिंदेसाहेबासह संयुक्तपणे घेतलेली आहे अनेक बैठका त्यानंतर झालेल्या आहेत त्यामुळे त्यांचे काय नाराजी वगैरे आज ते प्रचार यंत्रणेमध्ये कुठं असतील कोण कुठे आम्हाला माहीत नाही आता आमची बाकीची माणसं दक्षिण तालुक्यामध्ये आहेत आमचे जिल्हा प्रमुख एक महिला आघाडी संघट कर उमेदवार तिकडे फिरतात तर त्यामुळं प्रचार यंत्रणेमध्ये मग कोणी उपस्थित राहू शकले नाही आणि सगळ्यांनीच पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलं पाहिजे असं सुद्धा काय नाही त्यामुळं ते विचाराने मनाने आणि झेंडा घेऊन ताकदीने आमच्यासोबत आहेत आघाडीचा उमेदवार जसं आम्हाला निवडून आण तसं त्यांच्यावरही जबाबदारी आहेच दौऱ्याचं नियोजन नेमकं कसं असणार आहे किती वाजता उद्धव साहेब येणार आहेत त्यानंतर शेड्यूल त्यांचं कसं असणार नाही उद्धव साहेब सभेच्या दिवशीच आणि सर्व पवार साहेब सभेच्या दिवशीच एक सभा जिल्ह्यातलीच माडा लोकसभेतली करून इथे येत आहेत आणि संध्याकाळी सात वाजता सभा होणार आहे आणि सभेनंतर पुढचं नियोजन किती लोक असतील असं लाखभर लोक जमवायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे कदाचित कधी तर जास्त जमतील कारण खुर्च्या भरून की किती ओळखायचं लाख लोक झाले मग ते तेवढे लोक दिसल्यानंतर मी पुन्हा आत्ताचं सारखं पाच हजार लोक होते असं म्हणतात दो ते दोन हजार लोक असं म्हणू नका फक्त तुम्ही अंदाज करा